त्यांनी आर्मी सेवा केली. जवान काय असतो याचं एक उदाहरण देतो. Meher दादा माझ्याबरोबर घडलेला एक प्रसंग आहे. आमचं एक कॉम्बिंग ऑपरेशन चालू होतं कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये आणि त्याच्यात मला आणि Meher दादा आणि आमचे दोन डीबीचे अंमलदार होते, त्यांना कॉम्बिंगमध्ये समन्स बजावणी दिली होती. सगळ्यात महत्त्वाचा टेबल असतो समन्स बजावणी. आता कोतवाली हे परिसर खूप गजबजले आहे, प्रत्येक गल्ली प्रत्येक लोक ओळखणं म्हणजे कठीण आहे. तर यांना नाव सांगितलं की ते सांगायचे की या गल्लीत हा राहतो, त्या गल्लीत तो आरोपी राहतो, म्हणजे तुम्हाला आरोपी पाहिजे असेल तर Meher दादा. आणि त्या जवळपास आम्ही रात्री एक दोन वाजता एक एकदम शांत गल्लीत गेलो होतो, जवळपास सगळे शेती होते आणि तिथं मी Meher दादा, Meher दादांच्या मागं मी एक अधिकारी म्हणून Meher दादा आमचे सारथी आणि आमचे डीबीचे लोक मागून गेलेत. आता कन्फर्म होते की आरोपी आहे आणि आम्ही दवा दरवाजा ठोठावला की चला आता उघडू बघू. त्या आरोपीने खिडकीतून उडी मारली आणि मी बघतो काय उतरून मी पुढून गेलो. Meher दादा माझ्या समोर इतक्या जोरात पळाले, मी म्हणतो एक अठरा वर्षाच्या मुलालाही लाजवेल अशा प्रकारची त्यांची रनिंग होती. म्हणून आपण म्हणतो की जवान काय असतो म्हणजे जवान म्हणजे तो साठाव्या वर्षी पण अशा प्रकारे स्वतःला मेंटेन करणं, धावणं, पळणं हा जवान आहे. त्याच्यामुळे पोलीस फोर्समध्ये आणि आर्मीमध्ये वय माणूस किती वयस्क झाला तरी आपण काय म्हणतो, हा जवान आहे. त्यांनी प्रदीर्घ सेवा केली आर्मीमध्ये, पोलीस खात्यातही खूप सेवा केली. एक महत्वाची गोष्ट म्हणजे अशी असते की आपण जेव्हा सेवा करत असतो तेव्हा आपण कुटुंबाला वेळ देत नाही किंवा कुटुंब आपल्या कुठं जायचं असेल पोलीस खात्यात किंवा आर्मीमध्ये तुम्हाला सुट्ट्या भेटत नाही. मी असं म्हणेन की सगळे असे बोलताय की आजी यांची इनिंग इनिंग संपली, इनिंग संपली. आमच्या जवानांची इनिंग कधी संपत नसते. आमचे जवान नव्याने उभा राहतात, नव्याने इनिंग चालू करतात. आणि महत्व म्हणजे एवढे छत्तीस वर्ष, Meher दादा माझं वय छत्तीस नाही हो, माझं वय छत्तीस नाही, तुम्ही छत्तीस वर्ष सेवा केली आणि तुमचा अनुभव जो आहे, रिटायरमेंट झालं म्हणून तुमचा अनुभव, मी तर हक्काने कधी फोन कर Meher दादा मला असा माणूस पाहिजे मी कुठून आणू, तेव्हा मला शंभर टक्के माहिती आहे की माझा हा जवान जो आता रिटायर होतो कागदोपत्री, तो मला निश्चितच फोन करणार, सांगणार साहेब हा असा असा माणूस आहे, तो असा असा आहे, इथं इथे आहे म्हणून. आणि प्रसंग असे आहे की मी म्हणतो ना की शांत व्यक्ती आणि लोकांशी सौजन्याने कसं वागावे हे एक उदाहरण त्यांच्याकडे घेण्यासारखं आहे. त्याच्या कुटुंबांना, त्यांना मुलांना चांगलं शिक्षण दिलं आणि एवढं छान इंग्लिशमध्ये बोलला तो. <laughs> कसं आहे, आम्हाला आता आपण मराठी आहे, बरेच शिकलेले आहेत आणि काही कमी शिकलेले असेल, पण इंग्लिशमध्ये बोलल्याने मी म्हणतो की समजलं नसं असं नाही. काय असतात, काही गोष्टी असतात ते शब्दांनी व्यक्त होतात, पण जे त्यांनी बोललं, ओमनी बोललं, ते मनातून व्यक्त झालं आणि ते मन खूप महत्वाचं आहे. मी Meher दादांना एवढंच सांगेल, आता तुम्हाला मस्त सुट्टी भेटली आहे, मॅडमांना वेळ द्या, मॅडमांना फिरायला न्या, मस्त आहे की नवीन नवीन हिल स्टेशन वगैरे जे असतील, ज्या त्यांच्या स्वप्न अपूर्ण राहिलेल्या आहेत छत्तीस वर्षात, ते आमचे जवान पूर्णच करतील. तसेच त्यांना भावी आयुष्यासाठी, पुढील आयुष्यासाठी मी खूप शुभेच्छा देतो आणि माझे इथे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.